नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NMMS exam December 2025साठी आपण वेगवेगळ्या प्रकरणावर MCQची तयारी या ठिकाणी करत आहोत मुलांनो. तर आजचा आपला अत्यंत महत्त्वाचा जो टॉपिक आहे, मुलांना अवघड जाणारा जो फिजिक्सचा आपला टॉपिक आहे रिफ्लेक्शन ऑफ लाईट, यावर आपण 30 क्वेश्चन अगदी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे जेवढे काही क्वेश्चन आहेत ते सर्व या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. चला तर मुलांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जो आपला क्वेश्चन आहे बघा मुलांनो, या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती दिसायला लागलेला आहे. पहिला क्वेश्चन बघा मुलांनो, या ठिकाणी बंकर्समध्ये भूपृष्ठभागाच्या खाली राहून भूपृष्ठावरील वस्तूंची टेहळणी करण्यासाठी डॅश डॅश उपकरण वापरतात. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेत कॅलिडोस्कोप, दुर्बीण, सपाट आरसा आणि परदर्शी. तर बघा याचं करेक्ट ऑप्शन काय मुलांनो, तर यावर 100% प्रश्न या ठिकाणी विचारला जातो बघा मुलांनो. तर ह्याचं जे करेक्ट ऑप्शन आहे परदर्शी, पेरिस्कोपचा या ठिकाणी उपयोग केला जातो. समुद्रातील वस्तू बघणे, भूपृष्ठावर वस्तूंची टेहळणी करण्यासाठी या ठिकाणी हे पेरिस्कोप त्या ठिकाणी वापरलं जातं. आणि दुसरा जो उपकरण आहे बघा मुलांनो, कॅलिडोस्कोप. हे दोन उपकरणं त्या ठिकाणी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिले, यावरच आधारित प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो आणि जाणारच आहे. तर बघा हा कॅलिडोस्कोप आहे. या कॅलिडोस्कोपचाच अर्थ आहे, कॅलॉस या शब्दाचा अर्थ आहे बघा बघा ब्युटिफुल, ब्युटिफुल. ठीक आहे ना. Eidos means what? Eidos means seen किंवा लुक, यासाठी तो वापरला जातो कॅलिडोस्कोप. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मुलांनो, आपण याचं करेक्ट ऑप्शन पाहिलं पेरिस्कोप, परदर्शी. त्यानंतर सेकंड क्वेश्चन बघा मुलांनो, या ठिकाणी अनियमित परावर्तनासंबंधी खाली दिलेल्या विधानांपैकी असत्य विधान कोणते? असत्य विधान आपल्याला फाल्स स्टेटमेंट. बघा ते खडबडीत पृष्ठभागावर घडते, हां करेक्ट आहे. इरेग्युलर रिफ्लेक्शन हे खडबडीत पृष्ठभागावर होते. मुलांना आपल्याला असत्य विधान विचारलेलं आहे, ठीक आहे, त्यामुळे हे सत्य आहे, त्यामुळे हे येणार नाही, बरोबर आहे. द परावर्तित किरणांचे आपातन कोन समान नसतात, हे सुद्धा करेक्ट आहे. The angles of incident for parallel rays are not equal, right आहे. Third one is the reflected rays spread over a large surface. परावर्तित किरण हे विस्तृत पृष्ठ भागावर विखुरले जातात, हे सुद्धा बरोबर आहे. मग काय राहिलं शेवटचा पर्याय, परावर्तनाचे नियम पाळले जात नाहीत. तर या ठिकाणी बघा the laws of reflection are followed by irregular reflection, म्हणून इनकरेक्ट बघा मुलांनो, इनकरेक्ट स्टेटमेंट कोणता आहे, परावर्तनाचे नियम पाळले जात नाहीत, हे इनकरेक्ट ऑप्शन आहे. ठीक आहे, यानंतर पुढचा बघा क्वेश्चन मुलांनो, प्रकाशाच्या विकिरणास डॅश डॅश रंगाच्या किरणांचे विकिरण सर्वाधिक होते. प्रकाशाच्या, तर बघा कोणत्या ह्याचे होते, तर या ठिकाणी तर निळ्या, निळ्या रंगाच्या किरणांचे सर्वाधिक स्कॅटरिंग त्या ठिकाणी होत असतं. ठीक आहे, यामध्ये बघा व्हिबजॉर हा शब्द जर लक्षात ठेवला तर तुम्हाला हे लक्षात येतं. बघा व्हिबजॉर, व्ही म्हणजे व्हायोलेट, I म्हणजे इंडिगो, बी म्हणजे ब्ल्यू, जी म्हणजे ग्रीन, वाय म्हणजे येलो, ओ म्हणजे ऑरेंज, आर म्हणजे रेड. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, लक्षात आलं या ठिकाणी. ठीक आहे, बघा यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे बघा वाघांनो, नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4 कोणता आहे? तर बघा जमिनीवर उभे राहिल्यास आपल्या डोक्याच्या बरोबर वर असलेल्या खगोलावरील बिंदूला डॅश डॅश म्हणतात. ठीक आहे, आपला हा जो असा गोल आहे, खगोल आहे, यामधला जो काही, हा बघा या ठिकाणी आकृती काढून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, तर हा जो बिंदू आहे वरचा त्याला म्हणायचं ऊर्ध्व बिंदू, खालचा जो बिंदू आहे त्याला म्हणायचं अधः बिंदू. हे सातवीच्या पुस्तकामधला आहे बघा क्वेश्चन. ठीक आहे, तुम्हाला 4 ते 5 क्वेश्चन हे सातवीच्या अभ्यासक्रमावर असतात. ठीक आहे, तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऊर्ध्व बिंदू झेनिथ. लक्षात, याचं करेक्ट ऑप्शन आहे ऊर्ध्व बिंदू. चलो नेक्स्ट बघा बघा, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 5, खालील आकृतींचे निरीक्षण करून चुकीची जोडी ओळखा. यस, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. रेषाखंड PQ परावर्तन पृष्ठभाग, PQ परावर्तन, राईट, करेक्ट आहे. किरण AO, किरण AO बघा, AO हा कोणता इन्सिडेंट रे आहे, AO, A आणि O बरोबर आहे. AO हा कसा आहे म्हणून सांगितले बघा नो, AO कसा आहे म्हणून सांगितलंय, AO हा इन्सिडेंट रे आहे म्हणून सांगितले. ओके, त्यानंतर स्तंभिका कोणती आहे, ON, ON ही स्तंभिका आहे, हे सुद्धा करेक्ट आहे. किरण OT, AO reflective ray, इथं हे किरण काय पाहिजे होते, AO, AO जे आहे, A आणि O, AO जे आहे तो कोणता आहे, AO, AO हा AO जे दिलेला आहे तो आहे रिफ्लेक्ट, तो आहे इन्सिडंट, तिथे दिले रिफ्लेक्टेड रे, म्हणून याचं करेक्ट ऑप्शन काय रे वागांनो, करेक्ट ऑप्शन काय येईल मग याचं करेक्ट ऑप्शन या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 4 येणार आहे, पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, AO हा इन्सिडंट आहे, AO reflected नाही. यस, नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, सहावा क्वेश्चन. यानंतर कॅलिडोस्कोपचे कॅलिडोस्कोप विषयीचे खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. डिसेंबर 2022 साली हा क्वेश्चन आलेला होता. बघा, तीन आरसे त्रिकोणी स्वरूपाचे असते. दुसरा आहे प्रत्येक आरसा दुसऱ्या आरसाशी संलग्न 45 अंशाचा असतो. काचेच्या तुकड्यांच्या असंख्य प्रतिमा तयार होतात आणि याचा उपयोग आपण वेगवेगळ्या रचना शोधण्यासाठी करतो. तर याचं बघा करेक्ट ऑप्शन काय आहे रे वाघांनो, तर प्रत्येक आरसा हा दुसऱ्या आरसाशी संलग्न 45 अंशाचा असतो, हे इनकरेक्ट आहे रे वाघांनो. बाकीचे सर्व विधाने हे कॅलिडोस्कोपच्या संदर्भामध्ये बरोबर आहे. तीन आरसे त्रिकोणी स्वरूपाचे असतात, येस. काचेच्या तुकड्यांच्या असंख्य प्रतिमा तयार होतात, येस. याचा उपयोग आपण व्हेरियस डिझाईन शोधण्यासाठी त्या ठिकाणी करतो. लक्षात. नेक्स्ट वाघांनो, यानंतरचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 7, परावर्तित प्रकाशाचे किती वेळा परावर्तन होऊ शकते? हां, किती वेळा? असंख्य वेळेस, राईट, असंख्य वेळेस त्याचे परावर्तन होऊ शकतं. नेक्स्ट, परिदर्शित प्रतिमा तयार होण्यासाठी कोणते तत्व उपयोगी येते? परिदर्शित प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट, हेच आहे आपला भाग, रिफ्लेक्शन ऑफ लाईट, प्रकाशाचे परावर्तन. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. येस, नेक्स्ट क्वेश्चन बघा, परिदर्शीचा उपयोग खालीलपैकी कोणत्या वस्तू पाहण्यासाठी होतो? पेरिस्कोपचा, परिदर्शी, पेरिस्कोप, हां ठीक आहे, पेरिस्कोपचा या ठिकाणी कशासाठी उपयोग होतो बघा, तर या ठिकाणी एकाच पातळीत नसलेल्या वस्तू पाहण्यासाठी. करेक्ट ऑप्शन थर्ड नंबर, एकाच पातळीवर नसलेल्या वस्तू पाहण्यासाठी या ठिकाणी केला जातो. येस, नेक्स्ट क्वेश्चन बघा, परिदर्शीमध्ये दोन्ही आरशांची रचना कशा प्रकारची असते? पेरिस्कोपमध्ये parallel to one another, parallel to one another. बघा हा जो क्वेश्चन आहे 10वा question, how both mirrors are designed in a periscope, कशा प्रकारचे असतात? एकमेकांना समांतर, parallel to one another. Yes, next question बघा मुलांनो, 11वा क्वेश्चन, परिदर्शीच्या बाबतीत खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. परिदर्शीच्या बाबतीत चुकीचे विधान कोणते त्या ठिकाणी आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 2, सपाट आरसे, परिदर्शी गोलीय आरसे वापरतात, हे चुकीचं विधान आहे बघा, चुकीचं विधान. बाकी तिन्ही परिदर्शी दोन वेळा परावर्तन होते हे बरोबर आहे. परिवर्तन सपाट आरसे वापरतात, yes, the mirrors are parallel to each other. ठीक आहे, हे तिन्ही करेक्ट आहेत, फक्त इनकरेक्ट कोणता आहे? युजेस विजिबल स्पिअर मिरर्स, म्हणून बरोबर उत्तर कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 2. चला रे नेक्स्ट, शोभादर्शी व परिदर्शी ही दोन्ही उपकरणे कोणत्या गुणधर्मावर आधारित आहेत? बघा कोणतं म्हणलं सांगितलं बघा मुलांनो, तर प्रकाशाच्या परावर्तनावर, रिफ्लेक्शन ऑफ लाईटवर हे दोन्हीही बघा रिफ्लेक्शन ऑफ लाईट यावर आधारित आहेत, periscope, kaleidoscope. Yes, next question बघा बघा नो, शोभादर्शीमध्ये एकदा तयार झालेली रचना पुन्हा डॅश डॅश.
तर काय म्हणते, सहजासहजी पुन्हा दिसून येत नाही. कॅलिडोस्कोपमधली जी काही रचना आहे ती पुन्हा पुन्हा दिसून येत नाही. चारुदर्शी, शोभादर्शी आणि कॅलिडोस्कोप एकाच ह्याचे नाव आहेत, लक्षात ठेवा वागांनो. लक्षात, डज not रिअपियर इझिली हे त्याचं करेक्ट ऑप्शन आहे. बघा यानंतरचा 14वा क्वेश्चन बघा रे वागांनो. 14वा क्वेश्चन काय आहे बघा रे, 14वा क्वेश्चन बघा. पाणबुडीमध्ये प्रकाश परावर्तनावर आधारित कोणत्या उपकरणाचा उपयोग करतात? तर परिदर्शी, पेरिस्कोपचा वापर करतात रे बघा, पेरिस्कोप. त्यानंतरचा बघा, चित्रातील उपकरण कोणते आहे? चित्रातील उपकरण शोभादर्शी, कॅलिडोस्कोप आहे रे बघा. बघा शोभादर्शी, ठीक आहे. काय रे बघा त्याचं करेक्ट ऑप्शन, ऑप्शन क्रमांक 1च आहे, कॅलिडोस्कोप म्हणायचं या पिक्चरचं नाव आहे. यस, नेक्स्ट क्वेश्चन बघा. सपाट आरशात आपली प्रतिमा कुठे तयार होते? सपाट आरशामध्ये आपली प्रतिमा, सपाट आरशामध्ये, चल आरशाच्या मागे, yes, behind the mirror, behind the mirror. चलो नेक्स्ट, प्रकाश किरण ज्या बिंदूवर पडला आहे त्या बिंदूवर काढलेली लंबरेषा म्हणजे, बघा लंबरेषा, प्रकाश किरण ज्या बिंदूवर, चला सांगा, प्रकाश किरण perpendicular and drawn to the point at which the ray light falls is. सांगायचं मला कमेंट करून उत्तर सांगा रे बघा याचं. चला चला कमेंट करून याचं उत्तर सांगा, कमेंट करून याचं उत्तर सांगायचं आहे. चलो नेक्स्ट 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 18, आपातन कोन म्हणजेच the angle of incidence, angle of incidence, the angle made by incident ray to the column. याचं करेक्ट ऑप्शन काय रे? ऑप्शन क्रमांक काय रे याचं करेक्ट ऑप्शन? हा ऑप्शन क्रमांक 1, the angle made by incident to the column. 18व्या प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट, त्यानंतर 19वा क्वेश्चन बघा रे बघा नो. एकूण आपातन किरण, परावर्तित किरण व डॅश डॅश हे एकाच प्रतलात असतात. आपाती, बघा इथं थोडं मिस्टेक झालेली आहे, आपाती, चलो आपाती, इन्सिडंट रे, आपाती किरण, यस, परावर्तित किरण व स्तंभिका, यस स्तंभिका, यस नॉर्मल, हा करेक्ट ऑप्शन आहे नॉर्मल. 19चे उत्तर नॉर्मल. यस, अंधारात ठेवलेली वस्तू दृश्यमान होण्यासाठी कोणत्या ऊर्जेची गरज असते? प्रकाश ऊर्जा, light energy, yes light energy. Next question, आपाती किरण व परावर्तित किरण हे स्तंभिकेच्या कोणत्या बाजूस असतात? विरुद्ध बाजूस असतात वागांनो. यस करेक्ट ऑप्शन आहे. यस नेक्स्ट बघा क्वेश्चन क्रमांक 22 बघा. चलो, नियमित परावर्तनात आपली किरण आपाती किरण परावर्तित झाल्यावर एकमेकांना डॅश डॅश असतात. 22चं उत्तर सांगा रे बघा खटकून. चलो पॅरलल असतात. यस यस पॅरलल, समांतर. नेक्स्ट क्वेश्चन बघा रे बघा 23वा, खरबडीत पृष्ठभागाहून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास, माहिती आहे सर्वांना, खरबडीत पृष्ठभागाच्या जो काही परावर्तन होणार त्याला म्हणायचं अनियमित. Yes, irregular. Next, लक्षात, याचं करेक्ट ऑप्शन अनियमित परावर्तन. चला नेक्स्ट, आरसा व परावर्तित किरण यांच्यामधील कोन जर 23 अंशाचा असेल तर आपाती किरणांचा आपातन कोन. हा बघा मुलांनो, हा क्वेश्चन खूप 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 महत्त्वाचा आहे. यावर 100% प्रश्न विचारतात. 90 मायनस 23 करायचं या ठिकाणी 67 अंश. यस यस, हे लक्षात ठेवा. आरशाला लंब असणाऱ्या रेषेला, आरशाला लंब असणाऱ्या रेषेला प्रश्न क्रमांक 25 काय म्हणायचं? स्तंभिका नॉर्मल. यस, काय म्हणायचं रे? स्तंभिका नॉर्मल. 26वा क्वेश्चन बघा रे वाघांनो, जेव्हा प्रकाश किरण व एखाद्या वस्तूवर पडतात तेव्हा त्याची दिशा बदलते व ते मागे फिरतात, त्याला डॅश डॅश म्हणतात. प्रकाशाचे परावर्तन, प्रकाशाचे अपवर्तन, स्तंभिका आणि स्पर्शिका. खूप उत्तर सोपं आहे, प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट. यस, 27 क्रमांकाचं क्वेश्चन बघा, सपाट आरसा आणि स्तंभिका यांच्यातील कोन डॅश डॅश असतो 90 अंशाचा. ही काही सांगण्याची आवश्यकता नाही, 90 डिग्री. यस, 28वा क्वेश्चन, जेव्हा एखाद्या प्रकाश किरण आरशावर पडतात, परावर्तन झाल्यावर प्रकाश किरण कोणत्या दिशेला जातात? कोणत्या दिशेला जातात रे? विरुद्ध दिशेला, opposite direction. Yes, opposite direction. Next question 29वा, अनियमित परावर्तनात आपातन कोन व परावर्तन कोन यस इक्वल असतात. 29वा उत्तर काय आलं? इक्वल. यस. नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा 30वा क्वेश्चन, शेवटचा क्वेश्चन या आपल्या सिरीजमधला, डॅश डॅश ही संज्ञा अनियमित परावर्तनाशी संबंधित आहे. बघा तर याचं काय उत्तर आहे रे मुलांनो? खरबडीत पृष्ठभाग. येस, इरेग्युलर रिफ्लेक्शनसाठी हे महत्त्वाचं आहे. यस, तर बघा मुलांनो, अशा प्रकारे आपण 1 ते 30 क्वेश्चन अगदी व्यवस्थित या ठिकाणी पाहिलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे क्वेश्चन या ठिकाणी मुलांनो आपण ह्या घेतलेला आहे. मुलांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत हा शेअर करा आणि परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास या ठिकाणी झालेला आहे वाघांनो. Next, thank you. Okay.